आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Pune Bangalore राष्ट्रीय महामार्गावर अपघात झाला आहे. सातारजवळ भरतगाव येथे महामार्गाच्या कडेला थांबलेल्या कारला पाठीमागून इर्टिगा गाडीने जोराची धडक दिली आहे. धडक एवढी जबरदस्त होती की कार सर्व्हिस रस्त्यावर जाऊन पलटी झाली. या अपघातात एक महिला जखमी झाली आहे. सातारहून कोल्हापूरच्या दिशेला जाताना हा अपघात झाला आहे. कारमधील रहिवासी हे केरळ येथील असल्याची सध्या माहिती मिळते आहे. तसेच ज्या इर्टिगा गाडीने पाठीमागून जोराची धडक दिली आहे, इर्टिगा गाडी ही मुंबई येथून असून ती कोल्हापूरच्या दिशेने निघाली होती. या अपघातानंतर महामार्ग पेट्रोलिंगचे कर्मचारी फैयाज शेख, हिंदराव चव्हाण, केतन देवळेकर, सचिन जाधव, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर महेश ओवाळ यांनी जखमींना उपचारासाठी सध्या रुग्णालयात दाखल केलं आहे. या अपघाताची नोंद बोरगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.